अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला आणि आपल्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री माननीय श्री दीपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त समूह नृत्य स्पर्धा ज्या गाण्यावर आयोजित केलेली आहे आणि जे गाणं आपल्या संपूर्ण या जिल्ह्यामध्ये मुलांना देखील खूप आवडते आणि अनेक शिक्षक देखील त्या गाण्यावर ठेका धरतात, असं एक सुंदर गाणं चम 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 पुनवेचा. आणि या गाण्यामध्ये आम्ही माडखोल केंद्रामार्फत आम्ही सर्व शाळा सहभागी होणार आहोत आणि थोडक्यात हे गाणं आज या ठिकाणी आम्ही सादर करतो.
One, two, three, four, start.
चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा, चांद आला गगनी रे, चांद आला गगनी रे, जलधारा उसळून येती, जलधारा उसळून येती, भरुनी रे चमचम, चम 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 पुनवेचा, चम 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 पुनवेचा.
माडखोल.